नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे तो विषय आहे सातारा जिल्हा परिषदेला माणच्या दोन जावयांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद भूषवलेलं आहे. खरं तर माण हा दुष्काळी तालुका म्हणून ओळख आहे, पण खरं तर आता हळूहळू दुष्काळाचं रूपांतर आता सुकाळ व्हायला लागलेलं आहे. शेतीकडे लक्ष दिलं तर इकडे सुद्धा आता दुष्काळाचं रूपांतर आता सुकाळ म्हणजे रूपांतर म्हणजे बदल होत चाललेला आहे. खरं तर जसा हा शेतीकडे बदल होत चाललेला आहे तसं दुसऱ्या बाजूला बघितलं तर आज माण तालुक्यातील जी व्यक्ती आहेत किंवा माणसं आहेत ती वेगवेगळ्या क्षेत्रात आज आपल्याला दिसत आहेत. खरं तर सामाजिक, राजकीय, सहकार, शैक्षणिक या क्षेत्रात आज माणच्या माणसाने, व्यक्तीने आज कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. खरं तर तीच कर्तृत्वांची परंपरा महिलांनी सुद्धा पुढे नेलेली आहे. खरं तर आज कुठल्याही क्षेत्र असं महिलांनी ठेवलेलं नाही की त्या क्षेत्रात आज महिला नाहीत. खरं तर जे राजकीय क्षेत्र राहिलेलं होतं त्या क्षेत्रात सुद्धा महिलांनी ठसा उमटवलेला आहे. खरं तर सौ प्रभावती सोनवणे ह्या माणच्या आमदार झालेल्या आहेत. खरं तर हे अनेक लोकांना माहित नाही की माणचे कन्या ही आमदार झालेली आहे. प्रभावती सोनवणे यांनी 10 वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे. त्याही पुढे जाऊन आनंदाने आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं, खरं तर माणची कन्या आमदार झालेले आहे, माणचे जावई जिल्हा परिषदेचे अध्यक्ष उपाध्यक्ष झालेले आहेत. पण माणचे जावई गणपतराव देवजी तपासे हे राज्यपाल झालेले आहेत, खासदार झालेले आहेत आणि मंत्री सुद्धा झालेले आहेत. खरं तर हा सर्व इतिहास पाहिल्यानंतर माणला विधान परिषदेचे 2 आमदार मिळालेले आहेत. ॲडव्होकेट आप्पासाहेब जाधव हे दहिवडी सुपुत्र आहेत. सलग 12 वर्ष त्यांनी विधान परिषद सदस्य म्हणून काम केलेले आहे आणि त्यानंतर मारडीचे सुपुत्र सदाशिवराव पोळतात्या यांनी विधान परिषदेवर आमदार म्हणून काम केलेले आहे. हीच परंपरा असतानाच बोराटवाडीचे सुपुत्र जयकुमार गोरे भाऊ यांनीही खरं तर 15 वर्ष आमदार म्हणून काम केल्यानंतर चौथ्या टर्मला खरं तर त्यांना महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री म्हणून संधी मिळालेली आहे. खरं तर हाच इतिहास बघत असताना माणला माणचा पहिला सुपुत्र कोण जिल्हा परिषद अध्यक्ष होतोय याच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते आणि ते लक्ष पर्यंतचे सुपुत्र सुभाषराव नरळे सर यांनी पूर्ण केलेले आहे आणि जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष होण्याचा सुद्धा मान मिळालेला नव्हता, पण सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष होण्याचा मान मारडीचे सुपुत्र सदाशिवराव पोळताते यांनी मान मिळालेला आहे. खरं तर हे सर्व पाहिल्यानंतर या कर्तव्यरत व्यक्तीमध्ये जावई सुद्धा मागे राहिलेले नाहीत, त्यांनी सुद्धा हा मान मिळवलेला आहे. अजून एक मागाशी जाता सांगायचं राहिलं की रयत शिक्षण संस्थेचा सचिव सुद्धा होण्याचा मान माणच्या जावयाने मिळालेला आहे. ते शिवरीचे जावई आहेत. प्राचार्य अरविंद बुरुंगले हे त्यांचं नाव आहे. खरं तर अशा सर्वांचा उल्लेख केला तर आपल्याला प्रशासनात सुद्धा अनेक जावई पाहायला मिळतील. पण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या त्या निवडणुकांचा माहोल आहे, निवडणुका सुरू आहेत आणि यावेळेला माणच्या जावयांचं खऱ्या अर्थाने आपल्याला आठवण झालेली आहे की कोण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाला आणि कोण जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झालं. खरं तर माणिकराव सोनवलकर हे दुधबावचेच आहेत, आपल्या फलटण तालुक्यातले आहेत. दुधबाव घाटात त्यांचं ते गाव आहे, दुधबाव गाव आहे. याच गावचे माणिकराव सोनवलकर सर यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्याचा मान मिळालेला आहे. खरं तर दुधबाव विकास सेवा सोसायटीपासून त्यांचा प्रवास सुरू झाला, जिल्हा परिषद सदस्य झाले आणि या माणच्या जावयाला पहिल्यांदा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्याचा मान मिळालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नी सौ भावना माणिकराव सोनवलकर याही जिल्हा परिषदेच्या सदस्य झालेल्या आहेत. खरं तर माणिकराव सोनवलकर हे आंधळीचे जावई आहेत. खरं तर हीच परंपरा टिकवल्या अध्यक्ष झाल्यानंतर मगाशीच आपण उल्लेख केला की सौ उज्ज्वला प्रदीप विधाते यांनी तर सभापती होण्याचा मान मिळवलेलाच आहे खटावचा, पण त्यांचे पती आहेत ते बिदालचे जावई आहेत प्रदीप विधाते, हे सातारा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झालेले आहेत. खऱ्या अर्थानं खरं तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मान खरं तर खटाव माण तालुक्याला सहजासहजी मिळत नाही आणि मिळाला तर आपण दुर्मिळ बघतोय तो क्षण. पण जावयांनी सुद्धा ही कमतरता होती, ती कमतरता भरून काढलेली आहे. प्रदीप विधाते हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुद्धा झालेले आहेत आणि पंचायत समितीचे सदस्य होते, विरोधी पक्षनेते होते. खरं तर हे केशवराव अण्णा पाटील माजी आमदारांचं ते गाव होतं आणि या गावामध्ये खरं तर राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवलं प्रदीप विधाते अण्णा यांनी आणि सलग 20 वर्ष स्वतःच्या ताब्यात ग्रामपंचायत ठेवली. ग्रामपंचायतीपासून सुरू झालेला हा प्रवास खरं तर जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेला आहे. तीच परिस्थिती आहे ते माणिकराव सोनवलकर सर यांचे आहेत. पत्नी जिल्हा परिषद सदस्य झाले आणि विद्यमान दुधबाव गावच्या सरपंच आहेत. खरं तर माणिकराव सोनवलकर सर हे शिक्षक आहेत, दोघंही पती पत्नी शिक्षक आहेत. आंधळीच्या जावई यांनी खरं तर राज्यपाल, मंत्री आणि खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जावईच्या रूपाने जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळवून दिलेले आहे आणि प्रदीप विधाते यांना यांनीही उपाध्यक्षपद मिळवून दिलेले आहे. खरं तर माणचे सुपुत्र नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रात चमकत आहेत, पण जावयांनी सुद्धा ही एक जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष होण्याचा मान मिळवलेला आहे. खरं तर भविष्यात कोण जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा कोण होते याच्याकडे सर्वांनाच लक्ष लागलेले आहे. खरं तर हा विषय नक्कीच सर्वांना आवडेल. धन्यवाद.